नमस्कार मित्रांनो, एक जबरदस्त जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, Shri Renuka Mata multi state cooperative urban credit society limited Ahmednagar यांच्या मार्फत महाराष्ट्रात तब्बल 62 पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये क्लर्क, ऑफिसर, मॅनेजर, पिऊन सारखी महत्वपूर्ण पदे भरली जाणार आहे. जर मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झालेली आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला www.renukamata.multistate.com या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही विविध पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये मित्रांनो करिअर हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, खाली स्क्रोल डाऊन करत यायचं आहे आणि करंट ओपनिंग हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. मित्रांनो या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी या व्हॅकन्सीज निघालेल्या आहेत. स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे. यामध्ये assistant branch manager, passing officer, clerk, cashier, त्यानंतर पिऊन असेल, वायरमन यासारख्या वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहेत. सिक्युरिटी गार्ड, सॉफ्टवेअर इंजिनियर आणि हार्डवेअर इंजिनियर यासारख्या महत्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहेत आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. यामध्ये मित्रांनो डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता, असिस्टंट ब्रांच मॅनेजर या पदासाठी जर तुमची MCom, MA, MSc किंवा MBA झालेला आहे फायनान्स विभागातलं, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र 5 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स या ठिकाणी असणं अनिवार्य असणार आहे. टोटल 5 जागा असणार आहे असिस्टंट ब्रांच मॅनेजर या पदासाठी. यासाठी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला अप्लाय नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पासिंग ऑफिसर हे जे पद आहे या पदासाठी जर तुमचं MCom, MA, MSc किंवा MBA झालेला आहे फायनान्स सेक्टरमधनं आणि 3 वर्षाचा संबंधित क्षेत्राचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या 15 जागेसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. पासिंग ऑफिसर या पदासाठी अप्लाय करण्यासाठी अप्लाय नाव या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे क्लर्क असणार आहे, BCom, BA, BSc झालेला आहे, 3 वर्षात संबंधित क्षेत्राचा अनुभव तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या 20 जागांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे पद आहे कॅशियर हे पद असणार आहे आणि या पदासाठी मित्रांनो तुमचं BCom, BA किंवा BSc झालेलं असणं अनिवार्य असणार आहे आणि बरोबर तुमच्याकडे 5 वर्षाचा अनुभव देखील या ठिकाणी मागितलेला आहे. जर तुमच्याकडे या सगळ्या गोष्टी असेल तर तुम्ही या 5 जागांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे मित्रांनो प्यून हे पद असणार आहे. यासाठी मित्रांनो तुमची 10वी किंवा 12वी असणं अनिवार्य असणार आहे. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स या ठिकाणी नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे आणि टोटल 10 जागा असणार आहे आणि यासाठी तुम्हाला अप्लाय नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे मित्रांनो वायरमन हे असणार आहे. यासाठी इलेक्ट्रिकल डिप्लोमा किंवा ITI तुमचं असणं अनिवार्य आहे आणि 5 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे मागितला आहे. 2 जागा असणार आहे वायरमन या पदासाठी. नंतर मित्रांनो, खाली स्क्रोल डाऊन करत बघू शकता, सिक्युरिटी गार्ड हे पद असणार आहे. यासाठी जर तुमची 10वी झालेली आहे आणि 5 वर्षाचा तुमच्याकडे अनुभव आहे तर तुम्ही या 2 जागेंसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे पद असणार आहे सॉफ्टवेअर इंजिनियर हे पद आहे आणि या पदासाठी मित्रांनो MCA, MCS, BCA, BCS किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग असणं अनिवार्य असणार आहे आणि 3 वर्षाचा संबंधित क्षेत्राचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. टोटल 1 जागा या ठिकाणी असणार आहे सॉफ्टवेअर इंजिनियर या पदासाठी. आणि शेवटचं जे पद आहे हार्डवेअर इंजिनियर, ग्रॅज्युएशन किंवा हार्डवेअर नेटवर्किंगचा डिप्लोमा तुमचा झालेला आहे आणि 3 वर्षाचा संबंधित क्षेत्राचा अनुभव तुमच्याकडे आहे. पोस्टसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी मित्रांनो तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये वेगवेगळी पदे तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार चेक करायची आणि त्यासाठी अप्लाय करायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो एका पदासाठी कसं अप्लाय करायचं आहे मी तुम्हाला दाखवून देतो. सपोज तुम्हाला क्लर्क या पदासाठी अप्लाय करायचा आहे तर मित्रांनो अप्लाय नाऊ हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होणार आहे. यामध्ये जॉब अप्लिकेशन फॉर्म तुम्ही बघू शकणार आहे. हा जॉब अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला डिटेलमध्ये भरून द्यायचा. यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुमचं पहिलं नाव, मधलं नाव आणि शेवटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची, तुमचं जेंडर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे, मेल फिमेल जे पण असेल, मोबाईल नंबर, ईमेल ID, तुमचा ऍड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला ज्या पोझिशनसाठी अप्लाय करायचं आहे ती पोझिशन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तो एक्सपिरियन्स सिलेक्ट करायचा आहे, तुमचं एज्युकेशन या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा KYC टाईपमध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड तुम्ही सिलेक्ट करू शकता, त्याचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमचा जो लेटेस्ट रिझ्यूम आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. हे सर्व डाटा फिलअप केल्यानंतर मित्रांनो तुम्ही स्क्रोल डाऊन करत खाली येऊन बघू शकता अप्लाय ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा जे अप्लिकेशन आहे ते या ठिकाणी सबमिट केलं जाणार आहे आणि त्यानंतर बँकेमार्फत तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स त्याचा अपडेट येणार आहे. तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जर तुमचा अप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी जर शॉर्टलिस्ट केला गेला तर तुम्हाला या ठिकाणी बँकेमार्फत मुलाखतीसाठी देखील बोलावून देणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.